नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री ते राजकारणी, सामाजिक कार्यकर्ती म्हणून ओळख मिळवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री नफीसा अली त्यांच्या अभिनयासाठी आणि स्पष्टवक्तेपणासाठी ओळखल्या जातात. नफीसा यांनी एकोणीसशे एकोणऐंशी साली जुनून या चित्रपटातून मनोरंजन विश्वात प्रवेश केला. त्या शेवटच्या अमिताभ बच्चन यांच्यासोबत उचाई या चित्रपटात झळकल्या. एकोणीसशे शहात्तर साली नफीसा यांनी मिस इंडियाच्या मुकुटावर आपलं नाव कोरलं. दरम्यान ही अभिनेत्री आपल्या कारकिर्दीपेक्षा वैयक्तिक आयुष्यामुळे प्रचंड चर्चेत राहिली. नफीसा अली यांनी सात वर्षापूर्वी कॅन्सरसारख्या गंभीर आजारावर मात केली होती. मात्र पुन्हा आता या जीवघेण्या आजाराने डोकं वर काढलेलं आहे. नफीसा अली या सध्या चौथ्या स्टेपच्या कॅन्सरशी झुंज देत आहे. त्यामुळे त्यांचे चाहते प्रचंड चिंतेत आहेत. नफीसा अली या जुनून, मेजर साहब, लाईफ इन मेट्रो, यमला पगला दिवाना, गुजारिश यासारख्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना नफीसा अली यांनी कुटुंबाच्या दबावाला बळी पडून मनोरंजन इंडस्ट्रीपासून दुरावा निर्माण केला होता. मात्र पुन्हा त्यांनी या इंडस्ट्रीत काम केलं व नावलौकिक मिळालं. आता अभिनेत्री नफीसा अली या गंभीर आजारी असून त्या मृत्यूशी झुंज देत आहे. दरम्यान अभिनेत्री नफीसा अली लवकरच बऱ्या व्हाव्यात यासाठी त्यांचे चाहते देवाकडे प्रार्थना करत आहेत. तेव्हा आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री नफीसा अली यांना पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा.